पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
प्रेम संबंधातून एका तरुणाचा निर्घृण खून करून त्याचा मृतदेह विहिरीत फेकल्याची धक्कादायक घटना नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील कांडली येथे उघडकीस आली आहे. नकुल संजय पावडे, राहणार कांडली, असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली असून विशेष म्हणजे मुलीचे वडील आणि भावानेच या गुन्ह्याची कबुली दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कांडली येथील नकुल पावडे हा तरुण चोवीस ऑक्टोबरच्या मध्यरात्रीपासून घरातून बेपत्ता झाला होता. नकुलचे वडील संजय पावडे यांनी दोन दिवस म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस ऑक्टोबर याचा सर्वत्र शोध घेतला, परंतु तो कुठेही सापडला नाही. अखेर त्यांनी सत्तावीस ऑक्टोबर रोजी तामसा पोलीस ठाण्यात ठाण्यात आपला मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार केली. या तक्रारीनंतर तामसा पोलिसांसह स्थानिक गुन्हे शाखेने नकुलचा कसून शोध शोध सुरू केला. तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली. त्या माहितीवरून पोलिसांनी गणेश दारेवाड वयवर्ष चाळीस आणि विशाल दारेवाड वयवर्ष एकोणीस या दोन संशयितांना ताब्यात घेतले. दोघांची कसून चौकशी केली असता दोघांनी हत्येची कबुली दिली. त्यांनी सांगितले की प्रेम संबंध संबंधातून आम्हीच नकुल पावडे याचा खून केला आहे आणि त्याचा मृतदेह पोत्यात बांधून भोकर हद्दीतील सुधा नदीजवळ असलेल्या शिंगारवाडी शिवारातील विहिरीत फेकून दिला. गणेश दारेवाड हा मुलीचा वडील तर विशाल दारेवाड हा तिचा भाऊ असल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तामसा पोलीस ठाण्याच्या पथकाने मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी रात्री विहिरीतून नकुल पावडे याचा मृतदेह बाहेर काढला. मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत होता. पोलिसांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून मृतदेह शवविच्छेदनासाठी तामसा आरोग्य केंद्रात पाठवला. संजय शिवाजी पावडे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गणेश दारेवाड व विशाल दारेवाड या दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास बालाजी नरवटे हे करीत आहेत. प्रेम संबंधाच्या वादातून तरुणाची हत्या झाल्याने कांडलीसह तामसा परिसरात खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.